तर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या घरच्या गणरायाचं विसर्जन होत आहे. त्यांच्या शासकीय निवासस्थानी गणराज हे विराजमान झाले होते. दहा दिवस मनोभावे भक्तिभावाने पूजा अर्चा केल्यानंतर आता गणरायाला निरोप दिला जातोय. आरती सुरू आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या घरच्या गणरायाची आरती सुरू आहे आणि आता गणरायाला निरोप दिला जाणार आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या घरच्या गणरायाची आरती सुरू आहे, निरोपाची आरती सुरू आहे. थोड्याच वेळात गणरायाला निरोप दिला जाईल. सहकुटुंब Devendra Fadnavis यांच्या घरी ही आरती सुरू आहे. राज्यभरात सर्वत्र गणरायाला निरोप दिला जातोय आणि आता Devendra Fadnavis यांच्या घरच्या गणरायाला सुद्धा भक्तिभावानं निरोप दिला जाणार आहे. Devendra Fadnavis यांच्या घरी गणरायाची आरती सुरू आहे, निरोपाची आरती सुरू आहे. त्यानंतर गणराजाची गणरायाला निरोप दिला जाणार आहे. दहा दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर आता गणरायाला निरोप दिला जातोय.